श्री स्वामी समर्थ. आज आपण ईश्वरी कृपा होणे म्हणजे काय याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. ईश्वरी कृपा या वाक्प्रचाराचा अर्थ मानवी उन्नतीच्या विविध स्तरावर विविध प्रकारे लावला जातो. ईश्वर हा स्वतः निर्गुण, निराकार, निरुपाधी, कूटस्थ असूनही
स्वयंमायेने तो सगुण, साकार, सोपाधिक होतो. मायेच्या जाळ्यात सापडलेल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी तो सदैव तत्पर असतो. अनेक जन्मात झालेल्या कर्मविपाकात्मक संचित प्रारब्धात क्रियमाणांचा परिपाक भोगत असताना प्रत्येक जीव सुखासाठी धडपडत असतो. पुण्याचे फल त्याला हवे असते, पण पुण्यकर्म त्याला नको असते. उलट त्याला पापकर्म हवे असते, पण पापाचे फळ नको असते. पुण्यस्य फलमिच्छनि पुण्यं नेच्छन्ति मानवाः। पापस्य फलं नेच्छन्ति पापमिच्छन्ति मानवाः। त्यासाठी तो ईश्वराची करुणा भाकतो. पूर्वसंचितानुसार प्राप्त झालेला भोग टाळण्यासाठी तो "ईश्वरा, हे सोसवत नाही रे " असे म्हणतो. त्यावेळी कनवाळू ईश्वर त्याचे भोग आज कमी करून ते उद्यासाठी ठेवतो. असे होताच तो जीव माझ्यावर ईश्वराची कृपा झाली असे म्हणतो. वास्तविक ती कृपा नसून अवकृपा असते. कारण भोग लांबणीवर पडताच त्यांची तीव्रता वाढते. लक्ष्मीची उपासना करणारे भक्त तिच्याकडे गाडी, बंगला इत्यादी सुखसाधने मागतात. लक्ष्मी त्यांच्या भक्तीस साद घालून त्यांना इच्छित वस्तू देते. तेव्हा ते म्हणतात, लक्ष्मीची आमच्यावर कृपा झाली. ती कृपा नसून अवकृपा असते. कारण गाडी, बंगला इत्यादी मायेच्या साम्राज्यातील वस्तू प्राप्त होताच तो मायेत अधिक गुरफटतो. परिणामी जन्ममरण संसृती अधिकच गूढ होते. यास्तव खरी ईश्वरकृपा व्हावी असे वाटत असेल तर त्या भक्ताने अगदी कळवळून प्रार्थना करावी. देवा, माझ्या एकाही क्षुद्र अपराधाची क्षमा करू नकोस. माझ्या कृतकर्मानुसार मला भोग प्राप्त होत आहेतच. ते भोगत असताना सहन करण्याची ताकद दे आणि माझ्यावर एवढीच कृपा कर की कितीही मोठी पर्वताएवढी संकटे प्राप्त झाली तरी तुझ्या चरणांचा विसर मला पडू देऊ नकोस. ईश्वराने त्याची प्रार्थना ऐकली व त्याप्रमाणे केले. म्हणजे भक्ताला चरणांचा विसर पडू दिला नाही तरच ती खरी ईश्वर कृपा होय.
संकटातून सुटणे, कीर्ती, मानमरातब, सुख प्राप्त होणे, सिद्धी प्राप्त होणे, मनासारखी कार्ये होणे इत्यादी गोष्टी म्हणजे ईश्वर कृपा नव्हे. कारण त्या गोष्टी कुकर्माचा विपाक होय. सदैव नामस्मरणात, ईशचिंतनात दंग राहणे हीच खरी ईशकृपा होय. संतांना देखील हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा हीच ईशकृपा अभिप्रेत आहे. श्री स्वामी समर्थ.